नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू पंचांगानुसार श्रावणात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी, तसेच पौर्णिमा दोन दिवस असेल तर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी केली जाते. याच दिवसाला रक्षाबंधन असे म्हटले जाते. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या उत्कट प्रेमाची, अतूट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रांमध्ये आपल्याला सांगितले जाते. भावाचा उत्कर्ष व्हावा, भावाने आपले रक्षण करावे हेच यामागची मनोकामना असते. भारताला सणांचा देश असे म्हटले जाते. या ठिकाणी प्रत्येक तिथीला काही ना काही उपवास आणि उत्सव असतात. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. रक्षाबंधन हे केवळ एका धाग्याचे बंधन नाही, तर ते भावा बहिणीच्या एकमेकांवरील अतूट प्रेम, विश्वास आणि समर्पणाचे प्रतीक मानले जाते. हा दिवस भाऊ बहिणीच्या नात्याची पवित्रता आणि महत्त्व दर्शवतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधतात, जो एक सुरक्षा धागा आहे. या दिवशी बहीण भावाला ओवाळून त्याच्या हातावरती राखी बांधते आणि आपले आपल्या भावावरती असणारे प्रेम व्यक्त करते. प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस या सणाचे आधारस्तंभ आहेत. निस्वार्थ प्रेम याची खरी व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. आपल्या पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याची पवित्रता आपल्याला सांगितली आहे. राखी या शब्दाचा अर्थ त्या शब्दामध्येच आहे. राखी म्हणजे रक्षण करणे, राख म्हणजे सांभाळ हा यामागील खरा अर्थ आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी रेशीम धागा भावाच्या हातामध्ये बांधून त्याच्याकडून आपले रक्षण करण्याची ही प्रथा आहे. रक्षाबंधनाचे धार्मिक महत्त्व पौराणिक मान्यतेनुसार श्रावण पौर्णिमेस श्रावणी असे सुद्धा म्हटले जाते. ज्यावेळेस सर्वत्र पाऊस पडतो आणि सर्वजण आनंदी झालेले असतात, त्यावेळी वेद पुराणाची कथा ऐकण्याचे उत्सव साजरे करत असतात. श्रवण नक्षत्रावरती श्रावणी साजरी करणे हा सण बहीण भावाचे अतूट नाते दाखवतो. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधनाचा पवित्र सण नऊ ऑगस्ट या दिवशी शनिवारी साजरा केला जाणार आहे. या दिवशी राखी बांधण्याचा शुभ काळ नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. भावाला राखी बांधण्याचा शुभ काळ कधी आहे? तो शुभकाळ म्हणजे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी शुक्रवारी दुपारी सुमारे दोन वाजून बारा मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होते. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी दुपारी सुमारे एक वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपणार आहे. राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ वेळ म्हणजे नऊ ऑगस्ट शनिवारी दुपारी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. रक्षाबंधनाचा पूजाविधी. रक्षाबंधन हा एक शुभ प्रसंग आहे. या शुभ प्रसंगामध्ये पूजा विधी नावाचा एक महत्त्वाचा घटक मानला जातो. रक्षाबंधनाला सुरुवात करण्यापूर्वी आपण पूजेच्या ताटामध्ये तेलाचा दिवा ठेवावा. त्यामध्ये मिठाई, तांदूळ आणि राखी या ताटामध्ये ठेवावी. सर्वप्रथम बहिणीने भावाला कपाळावरती ओला केलेला कुमकुम लावून त्याच्यावरती तांदळाच्या अक्षदा लावायच्या आहेत आणि त्यानंतर भावाच्या मनगटाभोवती राखी बांधावी आणि भावाच्या आरोग्यासाठी आणि यशासाठी देवाकडे प्रार्थना करावी. त्यानंतर भाऊ आपल्या बहिणींना आपल्या प्रेमाचे प्रतीक म्हणून भेटवस्तू देण्याची सुद्धा प्रथा आहे आणि त्याचबरोबर आपल्या बहिणीला सर्व संकटांपासून वाचवण्याची प्रतिज्ञासुद्धा भाव करत असतो. या सणामुळे भाव आणि बहीण या दोन्ही भावंडांचे बंधन अधिक घट्ट करते आणि प्रेम तसेच बहिणीच्या संरक्षणासाठी समर्पित रक्षाबंधन साजरी केली जाते. रक्षाबंधन साजरी करण्यामागील काही ऐतिहासिक कथा सांगितल्या जातात. पुराणामध्ये विशेषतः भागवत पुराण आणि विष्णू पुराणात भगवान विष्णू यांनी राजा बळीचा पराभव केला आणि तिन्ही लोक जिंकले. यानंतर राजा बळी भगवान विष्णू यांना त्याच्या राजवाड्यात राहण्याची विनंती करतात, परंतु हे देवी लक्ष्मी यांना मान्य नव्हते. यामुळे देवी लक्ष्मी यांनी राजा बळीला आपला भाऊ बनून राखी बांधली आणि राजा बळी या घटनेने खुश होतात आणि देवी लक्ष्मी यांची इच्छा पूर्ण करतात. लक्ष्मी भगवान विष्णू यांना आपल्या घरी परतण्याची विनंती करतात. ही आख्यायिका सांगितली जाते, ज्यामुळे विष्णू आणि राजा बळी या दोघांनीही तिची इच्छा पूर्ण केली. रक्षाबंधन यामागील अशीच एक कथा सांगितली जाते. इंद्रदेवांची पत्नी सची हिने बली या शक्तिशाली राक्षसाशी झालेल्या युद्धाच्या दरम्यान इंद्रदेवांच्या मनगटाभोवती एक दोरा बांधला होता. या कथेवरून असे आपल्याला सूचित होते की प्राचीन भारतात पवित्र धागे युद्धात जाणाऱ्या पुरुषांचे रक्षण करण्यासाठी ताबीज म्हणून वापरले जात होते. ते धागे फक्त भाऊ बहिणीच्या नात्यापुरतेच मर्यादित नव्हते. त्याचप्रमाणे महाभारतामध्ये द्रौपदी ही श्रीकृष्ण यांना महायुद्धात जाण्यापूर्वी राखी बांधते. त्याचप्रमाणे पाच पांडवांची आई कुंती यांनी सुद्धा त्यांचा नातू अभिमन्यू हा युद्धाला जात असताना त्यांना राखी बांधली, म्हणजेच एक पवित्र धागा बांधला होता. श्रीकृष्ण यांना युद्धाच्या वेळी बोटाला दुखापत होते. त्यावेळी द्रौपदी हिने तिच्या साडीचा एक तुकडा फाडून त्याच्या जखमेवरती मलमपट्टी केली होती. तिच्या प्रेमाच्या या कृतीमुळे भगवान श्रीकृष्ण प्रभावित होतात आणि श्रीकृष्ण तिच्या दयाळूपणाची परतफेड करण्याचे वचन देतात. यानंतर ज्यावेळेस द्रौपदी यांचे वस्त्रहरण होते त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण द्रौपदीच्या मदतीला धावून येतात आणि आपले वचन पूर्ण करतात. रक्षाबंधन साजरी करण्यामागील आणखी एक कथा सांगितली जाते. या कथेमध्ये श्री गणेश यांची बहीण देवी मानसा रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांना भेटायला येते आणि त्यांच्या मनगटावरती राखी बांधते आणि त्यांच्या या कृतीमुळेच श्री गणेश यांचे पुत्र म्हणजेच शुभ आणि लाभ या दोघांनाही प्रेरणा मिळते. ते दोघे शुभ आणि लाभ रक्षाबंधनाच्या उत्साहामध्ये उत्सवामध्ये सहभागी होऊ इच्छितात, परंतु बहिणीशिवाय त्यांना खूपच एकटे वाटत होते. त्यांना बहीण नव्हती आणि त्यांनी श्री गणेश यांच्याकडे बहीण देण्यास आग्रह केला. या आग्रहामुळेच श्री गणेशांनी संतोषी मा यांची निर्मिती केली आणि तेव्हापासूनच ही तिन्ही भावंडे दरवर्षी एकत्र रक्षाबंधन साजरी करतात. अशी सुद्धा रक्षाबंधनाची ऐतिहासिक कथा सांगितली जाते. तर प्रेक्षकांनो, रक्षाबंधनामागील ह्या आहेत ऐतिहासिक कथा. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.